ॲक्च्युली मला तरी वाटतं माझ्यासारखं सवय खूप जणांना असेल ही. बॅड आहे सवय माहिती आहे, पण म्हणतात ना ते कळते पण वळत नाही, त्यातला प्रकार हा की सकाळी उठल्या उठल्या चहाशिवाय माझी दिवसाची सुरुवातच होत नाही. कारण जर सकाळचा मला चहा नाही मिळाला ना तर डोकं एवढं दुखतं माझं दिवसभर. खूप वेळा ट्राय केलेलं आहे आणि इव्हन मी चहा बंद करून पण बघितलं. जेव्हा जेव्हा मी चहा बंद केले ना तेव्हा मी चक्कर येऊन पडते. ही अशी माझी कंडिशन आहे सध्या तरी. बरं चला, आपल्याला ना की पटकन आता ही मेथीचे पराठे करायचे आहेत. सो त्यासाठी मी चहा घेतला पटकन आणि म्हटलं की मेथीचे पराठे आपल्याला करू पटकन, कारण आज श्रीषाला सुट्टी आहे आणि आपले साहेब पण वर्क फ्रॉम होम आहे सध्या. तर घरी असेल ना की त्यांना चटपटीत काहीतरी असं खावंसं वाटत असतं आणि त्यांनी उठायच्या आधी माझं मोस्टली कामं होऊन जातात. तर मी म्हणते की पटकन करून घेते, कारण ते एकदा उठले ना की किचनमध्ये काहीच काम करू देत नाहीत. त्यामुळे श्रीषाच्या पाठीमागे त्यांचं कॉल सुरू असतं, मग थोडीशी शांतता लागते. अशा या गोष्टी दिवसभर काही ना काहीतरी सुरूच होत असतात. त्यामुळे म्हटलं की ते उठायच्या आधी आपण पटकन मेथीच्या पराठेचं बॅटर तरी तयार करून ठेवू आणि नंतर आता ताई येतील तर ते ताई एकदम मग पराठे वगैरे लाटून देतील. सो त्यासाठी मी ही पटकन तयारी करून घेते आणि मग नंतर ना बाकीचं कामं आवरायचं वगैरे, म्हणून ही अशी आपली तयारी केली. आता मेथीच्या पराठेमध्ये मी मेथी घेतलेली आहे. मी चॉपिंग वगैरे काही करत नाही, तर आपल्याला हे फूड प्रोसेसरमध्ये सगळंच होऊन जातं. गव्हाचं पीठ घातलेलं आहे, त्यामध्ये जिरेपूड घाला, धनपूड घाला, नंतर ओवा टाका आणि कसुरी मेथी टाका आणि थोडंसं साखर टाका आणि थोडंसं बेसन पीठसुद्धा टाका. जर वाटल्यास तर तुम्ही तर दहीसुद्धा टाकू शकता. खूप छान आपले मेथीचे पराठे तयार होतात. आता मी रँडमली मला जे दिसतं ना तर तेच मी असं घातलेलं आहे यामध्ये. चटणीसुद्धा ह्यामध्ये तुम्ही टाकू शकता, बट श्रीषासाठी मी घातलेलं नाही आहे. मिरची घालू शकतो आपण त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं पराठे वगैरे असे मी बॅटर तयार करून ठेवलेले आहेत आणि नंतर मावशीला गरम गरम करून देतील. सो जरा तोपर्यंत दूधसुद्धा मी गरम करायला ठेवून देते. आणि दूध कशासाठी ठेवते तर कारण श्रीषा चार दिवस झाला ना की केक मागत आहे. बेंटो केकसुद्धा तुम्ही बघितला, तिलाही तो सेम केक हवा होता त्या दिवशी खायला. मी म्हटलं पिलू ऑर्डर आहे आणि नको, मी तुला नंतरनं बनवून देईन. तर माझा असं विचार झालं की मी असंच बघत होते तर आपल्या सरिताताई किचन म्हणजे सरिताज किचनच्या आपल्या चॅनेलवरती ना की असंच मला दिसलं की ते रवा केक वगैरे बनवलेत. सो म्हटलं की चला आपण पण सेम तसंच त्यांचं बघून आपण करू की बाबा आपल्याला केकमध्ये मी जमतं मला माहिती आहे. केक मी ऑलरेडी सगळे केक वगैरे बनवते, रवा केक बनवलेला आहे, बाकीच्या गोष्टीही बिस्किटचं वगैरे म्हणतात किंवा असं नाचणीचंसुद्धा मी केक बनवलेला आहे, एकदम हेल्दी वगैरे पण खूप छान होतो तोही नाचणीचा केकसुद्धा तर मी बनवलेला आहे. बट त्यांची जशी जी पद्धत आहे ना तर ते आपण स्टेप बाय स्टेप फॉलो करू आणि बघू आपल्याला म्हणजे सेम तसंच आपल्याला जमेल का म्हणून. तर त्यासाठी ही माझी तयारी सध्या मी सुरू करते.
तर काहीतरी नवीन मी शिकत असते. आपण जे काही करतो रेग्युलर ते तरी ठीक आहे, आपण आहे त्यामध्ये, बट काहीतरी नवीन नवीन वेगळ्या पद्धतीने वगैरे करायचं मी ट्राय करत असते. आणि घरगुतीच असं श्रीषाला काही ना काहीतरी मी खायला देत असते, कारण ती सारखं म्हणत असते की आई तू घरात स्नॅक्स वगैरे काही आणूनच ठेवत नाहीस, मला काहीतरी स्नॅक्स खायला दे, स्नॅक्स खायला दे. मग मी मी तिलाच विचारत असते, पिलू स्नॅक्स म्हणजे काय असतं? तर तिला खरंच खूप असं बाहेर आता खेळायला जाते, सगळ्यांच्या घरीसुद्धा जाते, तर काही ना काहीतरी स्नॅक्स वगैरे देतात तिला खायला वगैरे. तर म्हणे तू स्नॅक्सच आणून देत नाहीस, असं तसं वगैरे तिचं चालू असतं. मी म्हटलं की चल तुला आज वेगळा केक मी बनवून देईन. म्हणून मग त्या जसं आपल्या सरिताताईंनी सेम कशी केलेत ना तसेच मी सेम करायचा प्रयत्न करते आणि बघू आपला केक तयार होतो का तसाच सेम. तर ॲक्च्युली रवा मी थोडंसं वर भाजून ठेवलेले असते, कधी आपल्याला उपमा करायचं असतं त्यावेळेला, आणि बाकीचा रवा मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. तर त्यासाठी मी प्रत्येक गोष्ट माहीत नाही, खूप घाण सवय आहे मला, पाकडल्याशिवाय घ्यायचंच नाही आहे. तर मी पाकडून मी का बारीक करते, तर कारण रवा माझ्याकडे थोडासा मोठा आहे, सो ते थोडंसं बारीक करण्यासाठी मी मिक्सरला थोडंसं ते बारीक करून घेते, जेणेकरून मला केक एकदम छान तयार होईल म्हणून. तुम्ही तर बघू शकता की थोडासा मोठा रवा आणि बारीक रवा. ॲक्च्युली जर तुमच्याकडे ना की बारीक रवा असेल तर तुम्ही बारीक रवा घ्या. आता ह्यामध्ये मला असं जरा वाटतं की थोडंसं बारीक रवा मी अजून बारीक करायला हवं होतं, बट ठीक आहे, चला आपण बघू पुढे. आणि जर ह्यामध्ये काही चुकलं तर मी लास्टला तर तुम्हाला मी सांगेनच की आपण कसं आणि काय आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला अजून करायचं आहे. तर साखर इथं एक वाटी आहे आणि तेच मी बारीकसुद्धा करून घेत आहे. तर बरोबर एक वाटी सांगितलेलं आहे, एका वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतले मी, कारण थोडंसं गोड प्रमाण आमच्यामध्ये कमी आहे म्हणून, म्हणजे घरी गोड सगळेच कमी खातात आणि मला थोडंसं आवडतं, बट मी खूप टाळते कारण आपलं वेट नको यार, परत सुरू नको म्हणून मग म्हणते की थोडंसं आपल्या ह्याच्यासाठी मी कमी करत असते. दही आहे इथे, दही आपल्याला वन फोर्थ घ्यायचं आहे, सो दहीसुद्धा मी वन फोर्थ घेतलेलं आहे. घरीच मी दही बनवत असते, त्यामुळे घरच्या घरी आपलं मस्त ताजं दही आहे. फ्रेश क्रीम आहे इथं हाफ कप, सो ते सुद्धा मी इथं हाफ कप घेतलेलं आहे. ऑइलसुद्धा हाफ कप आहे. मग पहिला इथं मी फ्रेश क्रीम घेतलेला आहे आणि मला जरासं ते क्वांटिटी जास्त वाटलं, कारण खूप रवा पण आपल्याला किती दीड सव्वा कप आहे, त्यामुळे मग मी म्हटलं की चला आपल्याला मोठंच पॅन घ्यावं लागेल, त्यामुळे मी अशी छोटीशी कढई घेतलेली आहे, कारण आपल्याला फेटायला छान यायला हवं म्हणून. सो त्याच्यानंतर मग मी इथं घातलेलं आहे दही, अर्धी वाटी इथं फ्रेश क्रीम घेतलेली आहे आणि वन फोर्थ कप इथं दही आहे, तेही आपण छान फेटून घेऊ. जसं सांगितलेलं आहे, जसं इन्स्ट्रक्शन्स ते दिलेले होते तर सेम तशाच पद्धतीमध्ये मी घेतलेलं आहे. तेलसुद्धा इथं हाफ कप आहे, मी थोडंसं कमी झालेलं आहे तेल, कारण मला ना की खरंच तेल खूप वाटायला लागलं, म्हणजे करताना खूप वाटायला लागलं. तर परफेक्ट मेजरमेंट बेकिंगमध्ये मला माहिती आहे की बेकिंग हा प्रकार कधी आपला फसतो, तर मेजरमेंट चुकलं तर नक्की फसतो.
त्यामुळे मेजरमेंट परफेक्ट घ्या, तर अजिबात आपलं बेकिंग कधीच फसणार नाही. आता मी नॉर्मली बाकीचे केक वगैरे पण सगळं बनवते ना, तर तेवढं मेजरमेंट लागतंच. तर त्या पद्धतीने जरी कमी जास्त असेल ना तर त्यानुसार तुम्ही प्रमाणही बघा आणि तशा पद्धतीने जरी तुम्ही केला ना तर अजिबात फसणार नाही आहे. तर ह्यामध्येही मला माहिती आहे की बेकिंग जसं सांगितलं तसंच त्या पद्धतीनं मी घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे ते काही फसणार नाही एवढी माझी गॅरंटी आहे. फक्त माझा आता रवा थोडंसं फक्त बारीक नाही आहे, मोठा आहे थोडंसं, त्यामुळे जरा मला वाटतंय. आणि मी साखर पण थोडंसं प्रमाण मी कमी घातलेलं आहे. गोड एक वेळ चालतं आमच्यात नाही कमी घातलं तरी. तर मी इथं मिल्क पावडर घेतलेलं आहे दोन टीस्पून, थोडंसं जास्त झालं म्हणून मग मी नंतरनं थोडंसं कमी घातलेलं आहे. सो आपलं दहा रुपयेचं पॅकेट असतं तर त्यामधलंच मी मिल्क पावडरही घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीनं त्यामध्ये घाला आणि जेवढं छान फेटता येईल ना तेवढं तुम्ही फेटून घ्या, कारण हे सगळे प्रोसेस मला माहिती आहे. फक्त मेजरमेंट तुमच्याकडे असेल ना तर तुमचंही कधीच चुकणार नाही आहे. आणि ते ऑलरेडी आपल्याकडे ओ टी जी असल्यामुळे मी ओ टी जीमध्येच बेक करेन. तर ॲक्च्युली वर पण मी आधी करत होते, बट आत्ता ॲक्च्युली जसं ओ टी जी घेतले ना तर त्यापासून एवढं इझी होतं आहे ना, खरंच खूप केक बनवायला खरंच खूप भारी वाटतं ही. आणि नंतर इथं मी रवा घातलेला आहे, जे आपण सव्वा कप घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं थोडंसं मिक्स करून घ्या. रवा थोडंसं मला आत्ताही मोठंच वाटत आहे, बट ठीक आहे. जरी त्यामध्ये दूध मे बी मला वाटतं की थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा लागेल, पण एकदा चेक करू आपण नंतर, कारण आपल्याला हे पूर्ण बॅटर रेस्ट करण्यासाठी एक अर्धा तास तरी ठेवायचं आहे ना. त्याच्यानंतर ना आपलं बॅटर चेक करू आणि त्यावेळेला वाटलं तर आपण थोडंसं दूधही एक्स्ट्रा घालू. ॲक्च्युली बेकिंगमध्ये पण ना की खरंच खूप आहे करण्यासारखं. आपले नॉर्मल आपले केक्स असतील, आईस केक वगैरे किंवा रवा केक, आपण ना एकदा नाचणीचा केकसुद्धा बनवू. नाचणीचा केक म्हणजेच तुमचा चॉकलेट केक समजा यार, खरंच खूप भारी लागतं, हेल्दी होतं. आणि मी त्यामध्ये गूळ घातलेलं होतं, साखरसुद्धा घातलेले नव्हते. आता ह्यामध्ये मी इथं साखर घेतलेलं आहे, बट नंतर तुम्ही गूळ गूळ नाचणीचं पीठ भारी होतं यार, खरंच खूप भारी होतं. तर हे आपण नक्की एकदा ट्राय करू. आणि नंतर इथं मी तीन चमचा आत्ता इथं दूध घातलेलं आहे. आणि नंतर जर आपल्याला जेव्हा रेस्ट करायला ठेवतो त्याच्यानंतर जेव्हा आपण यूज करतो ना तर त्यावेळेला वाटलं तर आपण परत आणि दूध घालू. ॲक्च्युली ना की श्रीषाची एक्झाम सुरू आहे आणि ॲक्च्युली स्टडी लिव्हसाठी एक एक दिवस सुट्टी देत आहेत, त्यामुळे त्यांचा असा डिमांड येतो की आई हे करून दे ते करून दे. तर ॲक्च्युली काही बोलता येत नाही आहे सध्या तरी, कारण अभ्यास करणं महत्त्वाचं. मी म्हटलं तिला मी तुला सगळं करून देते, पण प्लीज पिलू अभ्यास कर. त्यामुळे सगळं करावं लागतं आणि करूया यार. आणि हेल्दीच म्हणजे असं नाही आहे घरीच बनवून देते, त्यामुळे ठीक आहे, काही वाटत नाही आहे. त्यामुळे काही ना काही नुसतं असं कुकिंगचे व्हिडिओज होत आहेत असं मला तरी वाटत आहे. बट ठीक आहे, आता सुट्टी लागली की आपण परत बाहेर कुठेतरी जायचंच आहे, काहीतरी सगळ्या गोष्टी काही ना काहीतरी प्लॅन होतीलच, नाही असं नाही. सो त्याच्यासाठी आपलं हे सगळं करत आहे. चला, जेवढं कुकिंगचं होईल तेवढं आपण कुकिंग करू, जेव्हा कधी फिरायचं होईल तर त्यावेळेला होऊनच जाईल. तर मी इथं पेपर घेतलेला आहे, जो ऑडीचा पेपर आहे, ज्याला तुम्ही तेल वगैरे काही लावला नसाल तरी चालतं, जस्ट तुम्ही फक्त त्यामध्ये ठेवून द्या आणि नंतर ना त्याच्यावरती आपल्याला फक्त बॅटर ओतायचं आहे, एवढंच करायचं आहे. बाकी तर दुसरं नाही काही केलं तरी चालतंय, त्यामुळे तेल वगैरे काही लावायची गरज नाही आहे. आणि पेपर परत आपण तो वॉश करून परत आपण यूजसुद्धा करू शकतो. सो अशा पद्धतीनं पेपर खरंच खूप भारी आहे, खरंच मला खूप आवडलं आणि खूप दिवस झालं मी ते घेऊन आले. आपल्या नॉर्मल केकसाठी सुद्धा मी यूज करत असते. आता हा मी बॅटर जास्त असल्यामुळे एक के जीचा टीन घेतलेला आहे, म्हणून मी त्यामध्ये म्हटलं की चला पेपर आपण घालून देऊ. तर त्यामध्ये मी थोडंसं अजून दूध घातलेलं आहे. नंतर इथं चोळी थोडं चवीनुसार मीठ घाला आणि नंतर आपल्याला इथं बेकिंग पावडर घेतलेला आहे एक टीस्पून आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे हाफ टीस्पून. इसेन्स घातला तरी चालेल, इसेन्स घातला तरी पण खूप छान चव येते. आता माझ्याकडे सध्या नव्हतं म्हणून मी घातलेले नाही आहे, बट इसेन्स घातला तरीही चालतं. व्हॅनिला इसेन्स घालून द्या, मस्त अशी टेस्ट येऊन जाते. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आहे इथं हाफ टीस्पून आणि नंतर थोडंसं मिक्स करू आणि दूध मला वाटेल घालावं, जरासं दूध घालून आपण परत मिक्स करू आणि परत आपल्याला बेक करण्यासाठी ठेवून देऊ. कसा वाटतो ना तुम्ही पण एकदा खरंच नक्की करा आणि कसा होतोय तुमचंही तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या सरिताताई सांगितलं म्हटल्यावर तर कधीही रेसिपी फसणार नाही एवढी मला गॅरंटी आहे. सो चला मग आपण आता पटकन बेक करायला ठेवून देऊ. आणि नॉर्मल केकचं पण मला व्हिडिओ घ्यायचं आहेत. आपलं परवा बेंटो केक केलं तर त्यावेळेला माझा विचार झालेलं की आपण नॉर्मल केक पण आपण एकदा बेकपासून एकदा व्हिडिओ शूट करून आपण सगळ्याच गोष्टी आपल्याला प्रोसेस दाखवू. आत्ता पण मला वाटतंय हं खरंच थोडंसं रवा मोठं झालेलं आहे असं मला वाटायला लागलं आहे, किंवा अजून थोडंसं दूध घालून ना की बॅटर थोडंसं थिन करायला हवं होतं, कारण थोडंसं थिक झालेलं आहे.
काय केलं विचार?
बट ठीक आहे, चला नेक्स्ट टाईम आपण बारीक रवा घेऊ. तर त्यावेळेलाही आत्ता आता आहे तर चला एकदा घातले टीनमध्ये म्हटल्यावर आपण आता नाही काही करू शकत.
रियाच्या एक्झाम चालू आहे.
सो अशा पद्धतीनं मी सगळं एकदा एका टीनमध्ये तरी काढून घेतलेलं आहे. एक के जीचं टीन मी घेतलेलं आहे. थोडंसं टॅप करा, टॅप मस्ट आहे, करावंच लागेल, नाहीतर आपला परत केक छान व्यवस्थित बेक होणार नाही आहे. मग मी इथे ना की एकशे ऐंशीवरती डिग्रीवरती ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला मी दहा मिनटं त्याला हीट करून घेतलेलं होतं, प्रीहीट करून घेतलेलं होतं. नंतर मग मी इथे एकशे ऐंशीला तीस मिनटं ठेवून दिलेले होते. नंतर पाच मिनटं मी एक्स्ट्रा परत लावून दिलेलं होता. तर अशा पद्धतीनं आपला हा रवा केक तयार झालेला आहे. वा, बघितल्यावर वाटतंय थोडंसं मला रवा मोठा दिसलाच आत्ता ह्या वेळेला, त्यामुळे तुम्ही बारीक रवा यूज करा. आता मी ह्यातून काय शिकले हे फक्त सांगते. एकतर बारीक रवा घ्या, खरं सांगते बारीक रवा घ्या, मोठा रवा घेऊ नका. आणि जर मोठा रवा जर तुमच्याकडे असेल, घ्यायचा असेल, थोडं थोडंसं दूध एक्स्ट्रा घाला आणि साखर अजून पण तुम्ही घालू शकता. मी साखर कमी घातलेले होते, बट साखरेचं प्रमाण बरोबर त्यांनी सांगितलेलं होतं, त्यामुळे तुम्ही साखर अजूनही तुम्ही घेऊ शकता. थोडंसं गोड माझं कमी झालेलं आहे, बट आमच्या घरी आता गोड कमी खातो त्यामुळे आम्हाला चालतं. बट जर बाहेर कोणाला द्यायचं असेल किंवा कुणाला तरी म्हणजे लहान मुलांना वगैरे असेल तर तुम्ही गोड अजूनही चालून जातं. बाकी परफेक्ट बेक झालेला आहे, सगळ्यांनाही आवडलं, तुम्ही ते बघू शकता, त्यामुळे मस्तच झालेलं आहे.
चला आता थांबू इथेच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. See you, bye bye, take care.